नमस्कार, मी साक्षी अणासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
nashik येथे कर्जदार शेतकऱ्यांचा मेळावा. nashik येथे कर्जदार शेतकऱ्यांचा रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजता जनार्दन स्वामी आश्रम, 10वा मैल, ओझरमिग, निफाड येथे मेळाव्याचे आयोजन केले आहे. nashik जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जाचक वसुली करून शेतकऱ्यांच्या जमिनीवर कसबेदार सदरी बँकेचे नाव लावण्याचा सपाटा लावलेला आहे. त्याविरोधात शेतकरी जन आंदोलन समितीच्या वतीने राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे सेटलमेंट या मागणीसाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या संदर्भात जावळे वकील साहेब यांच्याकडे 1100 फाईल दिलेल्या सर्व शेतकऱ्यांनी दिलेल्या पत्त्यावर आणि वेळेवर उपस्थित राहावे. तसेच उर्वरित सर्व कर्जदार शेतकरी ज्यांना या लढ्यात सामील व्हायचे आहे त्यांनी देखील पुढे दिशा ठरवण्यासाठी या मेळाव्यात हजर राहावे. तरी सदर मेळाव्यात जास्तीत जास्त कर्जदार सभासदांनी उपस्थित राहावे असे आवाहन जन आंदोलन समितीचे वतीने प्रकाश शिंदे, अर्जुन तात्या बोराडे, खेमराज कौर, नामदेव भगत, पंकज शिरसाट, एकनाथ धनवटे, दत्तात्रय शेडके, चिंदू पाटील, सुरेश शिरसाट, भाऊसाहेब भंडारे, रमेश अण्णा पवार, मोती नाना पाटील, गजानन खांदवे, मनो पाटील, अशोक भंडारे, रमणाथ भंडारे, दिलीप पाटील, भगवान बोराडे, सतीश सूर्यवंशी, बाळासाहेब पाटील, राजेंद्र जाधव, अण्णासाहेब पाटील, दिलीपराव महाले आदींनी केले.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जाचक कर्जवसुलीच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल करायची आहे त्या संदर्भामध्ये सर्व शेतकऱ्यांची nashikला विश्रामगृहावर या ठिकाणी बैठक संपन्न झाली आणि त्यामध्ये आपल्याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये लवकरात लवकर जायचं आहे आणि त्याच्यासाठी ओझर येथे सर्व शेतकऱ्यांची बैठक येत्या 2-3 दिवसामध्ये कर्जदार शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. तरी त्यासाठी सर्व इथं उपस्थित कार्यकर्त्यांनी सर्व शेतकऱ्यांना त्या कर्जदार शेतकऱ्यांच्या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं आवाहन करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि यासाठी आपण लवकरात लवकर याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करू, त्यासाठी सर्व शेतकरी कटिबद्ध झालेले आहेत. धन्यवाद.
येस मराठीसाठी नारायण राजगुरू, 10वा मैल, ओझर मिग.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.